संजय घोडावत विद्यापीठात या वर्षापासून लॉ पदवी अभ्यासक्रमाची सुरुवात होते. यासाठी आवश्यक बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या मान्यतेचं पत्र 7 ऑगस्ट रोजी प्राप्त झाल्याची माहिती कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले यांनी दिली आहे. घोडावत विद्यापीठानं बार कौन्सिलला तीन नव्या अभ्यासक्रमांच्या मंजुरीसाठी अर्ज केला होता. LLB 3 वर्षे, BA LLB honours व BBA LLB honours 5 वर्षे पदवी अभ्यासक्रमांना मान्यता मिळाली आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून हे अभ्यासक्रम संजय घोडावत विद्यापीठात सुरू होत आहेत. 12वीनंतर या अभ्यासक्रमास प्रवेश घेता येतो. यासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सोयीसुविधा उभारण्यात आल्या आहेत. यामध्ये मूट कोर्ट म्हणजेच प्रतिरूप न्यायालय, प्रात्यक्षिकांवर आधारित अभ्यासक्रम, ग्रंथालय, अभ्यासिका, पात्र शिक्षक नियुक्त करण्यात आले. लॉचे शिक्षण देणारे पश्चिम महाराष्ट्रातील पहिलेच खाजगी विद्यापीठ म्हणून संजय घोडावत विद्यापीठ उदयास येत आहे. या मान्यतेबद्दल चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी कुलगुरू प्रोफेसर भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, लॉ विभागाच्या संचालक डॉक्टर अंजली पाटील व टीमचं अभिनंदन केलं आहे. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.